नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं आपल्या Ashwini kitchen Queen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सणासुदीच्या दिवसांमध्ये प्रत्येकाच्या घरात गोडाचे पदार्थ तर होतातच. आता या गोडाच्या पदार्थामध्ये त्याची चव छान अशी व्हावी यासाठी आपण हमखास एखादा चमचा तरी विलायची पावडर टाकतो. बाहेर जशी मिळते अगदी तशीच आपण ही विलायची पावडर घरी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी पन्नास ग्रॅम विलायची घेतली आहे. तर बाजारातून आपण विलायची आणायची, तर तुम्हाला जितकी बनवायची त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर इथे मी पन्नास ग्रॅम घेतली आहे. आता ही आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. तर जास्त भाजायचे नाही आहे, फक्त एखादं मिनिट याला परतायचं आहे. तर हलका असं त्याला भाजलं जाईल अशा प्रकारेच भाजायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. हे बघा, आता भाजल्यानंतर आपल्याला या विलायचीवरती असे पांढरे डाग दिसतील. तर हे दिसायला लागले की आपल्याला लगेच गॅस बंद करायचे. कमीत कमी एक मिनिटच आपल्याला ही प्रोसेस करायची. तुम्ही जास्त वेळ विलायची भाजलात की विलायचीची चव वेगळी होती. तर हे बघा, आपल्याला अशा प्रकारे डाग दिसायला लागले की लगेच काढायचं आहे आणि हे एखाद्या डिशवरती थंड करण्यासाठी ठेवायचे. संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची स्टेप करायची. आता इथे मी एक पाच ते दहा मिनिटासाठी थंड करण्यासाठी ठेवलं होतं आणि आपली विलायची गार झाली. आता ही गार झाल्यानंतर आपण छोट्याशा मिक्सर जारमध्ये काढायचे. जितके बसतील तेवढे आपण यामध्ये टाकूया आणि बारीक अगदी याला वाटून घ्यायचे. तर मिक्सर बंद चालू करत आपल्याला हे मिश्रण अगदी बारीक करायचे. तर हे बघा, अशा प्रकारे इथं वाटून घेतलेलं आहे. थोडंसं ओबडधोबडच झालेलं आहे, काही हरकत नाही, आपण परत याला चाळल्यानंतर वाटणार आहोत. तर एखादी चाळणी घ्यायची, तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तरी चालेल. तर इथे मी पिठाची चाळणी घेतलेली आहे, कारण याचे होल अगदी बारीक असतात, त्यामुळे आपल्याला चाळताना अगदी बारीक असे कण मिळतील. तर असं आपल्याला चाळून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता आपली बारीक अशी पावडर तयार झाली. आता हे वरचं जे आहे ना त्याला परत एकदा मिक्सरमध्ये आपल्याला फिरून घ्यायचे. खूप जण ना विलायची पावडर बनवताना त्यामध्ये साखर टाकून वाटतात, तर ही चुकीची पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही केलात की विलायची पावडर आपली महिनाभर स्टोअर करून राहते आणि अजिबात खराब होत नाही आणि जास्त वेळसुद्धा टिकते. चाळून झाल्यानंतर वरचा जो चुरा असतो त्याला आपल्याला चहा पावडरमध्ये टाकायचा आहे, फेकून अजिबात द्यायचं नाहीये. चहा पावडरमध्ये टाकल्यामुळे चहाची चवसुद्धा बदलते. पाहिलं ना मैत्रिणींनो, काही मिनिटात आपली ही विलायची पावडर तयार झाली. तर तुम्हाला ही बाहेर मिळते तशी विलायची पावडर कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. सोबतच एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा.